नमस्कार. आज आपण एका अशा नदीबद्दल बोलणार आहोत जी फक्त पाणी नाहीये, तर ती आहे महाराष्ट्राच्या इतिहासाची, त्याच्या समृद्धीची आणि अम, काही अंशी वेदनेची पण कहाणी. ही नदी म्हणजे कोयना.
हो, अगदी बरोबर.
आपण महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना नदीची समग्र गाथा या माहितीवर आधारित एक सविस्तर चर्चा करणार आहोत. कोयनेला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असं का म्हणतात हे समजून घेऊया आज.
नक्कीच. खूप रंजक प्रवास आहे तिचा.
हो, या चर्चेतून आपण कोयनेचा उगम, तिचा तो खास प्रवास, मग तिच्यावरचा तो मोठा जलविद्युत प्रकल्प, तो भूकंप ज्याने सगळं हादरलं.
नाईन्टीन सिक्स्टी सेव्हनचा.
हो, आणि तिथलं वन्यजीव वैभव, आजची आव्हानं, या सगळ्या बाजू आपण बघूया. चला तर मग सुरुवात करूया का?
करूया.
तर कोयनेची सुरुवात होते एकदम वर, सह्याद्रीच्या उंच कड्यांवर, महाबळेश्वर पठारावर.
हो, एल्फिन्स्टन पॉइंट जवळ म्हणतात. समुद्रसपाटीपासून जवळपास चौदाशे अडोतीस मीटर उंचीवर.
आणि या जागेचं एक आध्यात्मिक महत्त्व पण आहे, नाही का?
हो, नक्कीच. म्हणजे जुनं महाबळेश्वर आहे ना, तिथलं पंचगंगा मंदिर, तिथे कृष्णा, वेणा, सावित्री, गायत्री यांच्याबरोबर कोयनेचाही उगम मानला जातो.
अच्छा.
अशी एक आख्यायिका आहे की ह्या पाच नद्या महादेवाच्या मंदिरातल्या एका दगडी गायीच्या मुखातून उगम पावतात. म्हणजे श्रद्धेचं केंद्र आहे ते ठिकाण.
पण भूगोलाच्या दृष्टीने बघितलं तर कोयनाच्या प्रवाहात लगेच एक वेगळेपण दिसतं ना?
बरोबर, हेच कोयनेचं मुख्य वैशिष्ट्य आहे. बघा, महाराष्ट्रातल्या बहुतेक नद्या कशा एक तर पूर्वेकडे वाहतात, नाही तर पश्चिमेकडे.
हो.
पण कोयना उगमानंतर जवळपास चौसष्ट किलोमीटर अंतर ती सह्याद्रीच्या मुख्य रांगेला समांतर, म्हणजे उत्तर दक्षिण दिशेने वाहते.
चौसष्ट किलोमीटर उत्तर दक्षिण.
हो, आणि हाच असामान्य प्रवाह हा कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी सगळ्यात महत्त्वाचा ठरला.
अच्छा, म्हणजे हा प्रवाह नसता तर?
तर कदाचित आज जसा प्रकल्प आहे तसा उभा राहिला नसता. कारण यामुळेच तर सह्याद्रीच्या पोटातून बोगदा खोदून पाणी पश्चिमेकडे कोकणात वळवणं शक्य झालं. वीज बनवण्याचा प्लॅन तो करणं खूप कठीण झालं असतं.
खरंय, सुरुवातीला तिचा प्रवास घनदाट जंगलातून होतो म्हणे.
हो, सुरुवातीला ती जावळी आणि पाटण तालुक्यांच्या घनदाट जंगलातून वाहते. तो ऐतिहासिक जावळीचा भाग. तिथे तिचं पात्र तसं अरुंद आहे, पण खोल आहे खूप.
अच्छा, आणि तिला उपनद्या पण मिळतात का?
हो हो, एकटी नाहीये ती. तिच्या प्रवासात सोळशी, कंदाटी, काही जण कांदोटा पण म्हणतात, मग केरा, मोरणा आणि वांग या पाच मुख्य उपनद्या तिला येऊन मिळतात.
पाच नद्या?
हो, आणि या सगळ्या सह्याद्रीच्या उतारांवरून वेगाने येतात. तापोळा म्हणून जे ठिकाण आहे ना, तिथे सोळशी नदी मिळते आणि मग मात्र कोयनेचं पात्र बरंच रुंद होतं आणि मग पुढे ती शिवसागर जलाशयात विलीन होते.
आणि या सगळ्यामुळे पाणी भरपूर जमा होत असणार मग.
प्रचंड. या उपनद्या आणि त्या भागात पडणारा पाऊस म्हणजे सरासरी पाचशे सेंटीमीटरहून जास्त पाऊस पडतो तिथे.
बापरे.
त्यामुळे कोयनेचं पाणलोट क्षेत्र जवळपास आठशे ब्याण्णव चौरस किलोमीटर इतकं मोठं आहे. म्हणजे खरंच खूप मोठी जलसंपदा आहे ती.
आणि पाण्याच्या रंगात पण फरक दिसतो बरं का.
कसा?
म्हणजे कोरड्या ऋतूत कसं शेवाळ वगैरे असतं ना, त्यामुळे पाणी थोडं हिरवट दिसतं आणि पावसाळ्यात डोंगरावरून माती येते, त्यामुळे ते निळसर तपकिरी असं काहीसं होतं.
इंटरेस्टिंग.
तर हे चौसष्ट किलोमीटर दक्षिणेकडे वाहिल्यानंतर ती दिशा बदलते.
हो.
पाटण तालुक्यात हेळवाक नावाचं गाव आहे, तिथे ती एकदम पूर्वेकडे वळते आणि मग कराडच्या दिशेने प्रवास सुरू होतो.
अच्छा.
असा जवळपास एकशे तीस किलोमीटरचा तिचा स्वतंत्र प्रवास पूर्ण होतो आणि मग ती कराडजवळ कृष्णा नदीला मिळते.
महाराष्ट्राची जीवनवाहिनी कृष्णा.
हो. आणि या संगमाला काय म्हणतात माहितीये?
प्रीती संगम, हो ना, ऐकलंय.
अगदी, प्रीती संगम. हे फक्त दोन नद्यांचं मिलन नाहीये, तर एक भावनिक आणि सांस्कृतिक ओळख आहे त्या जागेची. असं म्हणतात की इथे कोयना आणि कृष्णा समोरासमोर येऊन मिळतात. हे भौगोलिक वैशिष्ट्य आहे.
अच्छा.
इथेच कोयना आपलं स्वतंत्र अस्तित्व संपवून कृष्णेच्या मोठ्या प्रवाहात सामील होते. थोडक्यात काय, तर उगम महाबळेश्वर चौदाशे अडतीस मीटर, लांबी एकशे तीस किलोमीटर, प्रवाह आधी चौसष्ट किलोमीटर उत्तर दक्षिण, मग पूर्व, पाच मुख्य उपनद्या आणि संगम कराडाला कृष्णेबरोबर प्रीती संगम.
आता येऊया त्या मुद्द्याकडे ज्यामुळे कोयनेला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हटलं जातं. कोयना धरण आणि जलविद्युत प्रकल्प. याची मूळ कल्पना तर स्वातंत्र्याआधीची होती, बरोबर?
हो, तशी कल्पना जुनीच. म्हणजे पहिल्या महायुद्धानंतर टाटा समूहाने तिथे जलविद्युत प्रकल्पासाठी पाहणी केली होती.
अच्छा, टाटांनी.
हो, पण मग नंतर ती जागतिक मंदी आली, दुसरं महायुद्ध झालं, त्यामुळे ते काम पुढे नाही सरकलं. हे स्वप्न खरं साकार झालं ते स्वतंत्र भारतात.
आणि स्वातंत्र्यानंतर लगेच याची गरज का वाटली इतकी?
कारण स्वतंत्र भारताला औद्योगिक विकास करायचा होता. मुंबई, पुणे ही शहरं वाढत होती, उद्योग वाढत होते, विजेची मागणी प्रचंड होती.
हो, विजेची गरज तर असणारच.
की मंजुरी मिळाली. मग एकोणीस जानेवारी एकोणीसशे चौपन्नला भूमिपूजन झालं, मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाईंच्या हस्ते. आणि एकोणीसशे छप्पन्नमध्ये धरणाचं बांधकाम सुरू झालं.
आणि उद्घाटन?
उद्घाटन झालं एकोणीसशे चौसष्टमध्ये पंतप्रधान लालबहादूर शास्त्रींच्या हस्ते. हा फक्त एक वीज प्रकल्प नव्हता, हे स्वतंत्र भारताच्या आत्मनिर्भरतेचं, इंजिनिअरिंग क्षमतेचं प्रतीक होतं.
हे धरण नक्की कुठे आहे आणि कसं आहे, म्हणजे बांधकाम वगैरे?
हे धरण आहे पाटण तालुक्यात हेळवाकजवळ देशमुखवाडी म्हणून गाव आहे तिथे. हे भारतातल्या सुरुवातीच्या मोठ्या धरणांपैकी एक, दगडगोट्यांच्या कॉन्क्रीटने म्हणजे रबल कॉन्क्रीटने बांधलेलं आहे.
उंची किती आहे?
उंची आहे एकशे तीन पॉईंट दोन मीटर, म्हणजे जवळपास तीनशे अडतीस फूट, आणि लांबी आठशे सात पॉईंट सात मीटर, म्हणजे अर्ध्या मैलापेक्षा जास्त लांब आहे. बापरे!
आणि या धरणामागे जो जलाशय तयार झाला त्याला शिवसागर म्हणतात.
हो, शिवसागर. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं गेलं त्या जलाशयाला.
हा जलाशय किती मोठा आहे, म्हणजे पाणी किती साठतं यात?
हा जलाशय धरणापासून मागे उत्तरेकडे तापोळ्यापर्यंत पसरलाय.
जवळपास पन्नास किलोमीटर लांब.
पन्नास किलोमीटर?
हो, आणि क्षमता आहे एकशे पाच टी एम सी, म्हणजे हजार दशलक्ष घनफूट. कल्पना करा, आजच्या मुंबई शहराला साधारणपणे दीड वर्ष पुरेल इतकं पाणी यात साठतं.
प्रचंडच. आणि या प्रकल्पाचं खरं वैशिष्ट्य त्याच्या रचनेत आहे म्हणतात. पाणी वीजगृहापर्यंत कसं नेतं यात?
अगदी बरोबर. या प्रकल्पाचं खरं इंजिनिअरिंग आश्चर्य आहे ना, ते धरणापेक्षा जास्त सह्याद्रीच्या पोटात आहे.
म्हणजे?
म्हणजे धरणात अडवलेलं पाणी पूर्वेकडे नदीत न सोडता मोठे बोगदे खणून पश्चिमेकडे कोकणात पोफळीजवळ डोंगराच्या आतमध्ये खोदलेल्या भूमिगत वीजगृहांपर्यंत नेलं जातं.
अंडरग्राऊंड पॉवर हाऊस, जमिनीखाली.
हो, जमिनीखाली, डोंगराच्या आत. हे त्यावेळी खूप मोठं आव्हान होतं.
नक्कीच असेल.
इथे काय होतं की दख्खनचं पठार आणि कोकण यांच्या उंचीत जवळपास पाचशे मीटरचा नैसर्गिक फरक आहे.
सोळाशे फुटांपेक्षा जास्त.
हो, या मोठ्या नैसर्गिक उताराचा म्हणजे हेडचा वापर केला जातो. पाणी बोगद्यातून वेगाने खाली येतं आणि पोफळीतल्या त्या भूमिगत वीजगृहातल्या टर्बाईन्सवर प्रचंड दाबाने आदळतं. टर्बाईन्स फिरतात आणि वीज तयार होते.
हा प्रकल्प एकाच टप्प्यात झाला की वेगळे टप्पे होते?
नाही, हा एकूण चार मुख्य टप्प्यांमध्ये आणि एका पायथा वीजगृहासह पूर्ण झाला. आज याची एकूण स्थापित क्षमता एकोणीसशे साठ मेगावॉट आहे.
एकोणीसशे साठ मेगावॅट.
हो, आणि यामुळे हा भारतातला सर्वात मोठा पूर्ण क्षमतेने चालणारा जलविद्युत प्रकल्प आहे.
हे टप्पे कसे होते? म्हणजे प्रत्येक टप्प्याचा उद्देश काय होता?
हां, हे टप्पे भारताच्या ऊर्जा गरजेनुसार विकसित झाले.
अच्छा.
पहिला आणि दुसरा टप्पा तो एकोणीसशे साठच्या दशकात पोफळीत झाला. त्याची क्षमता होती मिळून सहाशे मेगावॉट. याचा मुख्य उद्देश होता राज्याची, खास करून मुंबई पुणे पट्ट्याची विजेची गरज भागवणे.
मूळ गरज.
हो. मग तिसरा टप्पा आला कोळकेवाडीला सत्तरच्या दशकात, तीनशे वीस मेगावॉट. यात पहिल्या दोन टप्प्यातून बाहेर पडलेल्या पाण्याचा परत वापर केला वीज निर्मितीसाठी, म्हणजे कार्यक्षमता वाढवली.
ओके.
आणि चौथा टप्पा तो सर्वात मोठा, एक हजार मेगावॉटचा, तो दोन हजार सालापर्यंत पूर्ण झाला पोफळीतच. हा खास करून पीक डिमांडसाठी, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी विजेची मागणी खूप वाढते ना, तेव्हा लगेच वीज पुरवण्यासाठी हा महत्त्वाचा ठरला.
हो हो.
कारण जलविद्युत प्रकल्प काही मिनिटात सुरू करता येतो, थर्मल पॉवर स्टेशनला वेळ लागतो.
अच्छा, हां, फरक आहे.
हो, आणि एक छोटं पायथा वीजगृह पण आहे चाळीस मेगावॉटचं. ते सिंचनासाठी किंवा नदीत पाणी सोडताना वीज बनवतं.
आणि या चौथ्या टप्प्यासाठी ते लेक टॅपिंग झालं होतं ना? तो काय प्रकार होता?
हो, एकोणीसशे नव्याण्णव मधलं ते लेक टॅपिंग, ते भारतीय इंजिनिअरिंगच्या इतिहासातलं एक मोठं यश आहे. झालं असं की चौथ्या टप्प्यासाठी जलाशयातून पाणी घ्यायला नवीन बोगदा तर खणला, पण तो जलाशयाला जोडायचा कसा? कारण जलाशय पूर्ण भरलेला होता.
हो, पाणी कसं काढणार?
मग इंजिनियर्सनी एक धाडसी प्लॅन केला. त्यांनी जलाशयाच्या तळाशी पाण्याखालीच बोगद्याच्या तोंडाजवळच्या शेवटच्या खडकात नियंत्रित स्फोटकं लावली आणि एकाच वेळी त्यांचा स्फोट घडवला.
अरे बाप रे, पाण्याखाली?
हो, तो खडक फुटला आणि बोगदा आपोआप जलाशयाला जोडला गेला. अत्यंत जोखमीचं काम होतं, पण यशस्वी झालं. जगात असे प्रयोग खूप कमी झाले आहेत.
कमाल आहे. आणि या सगळ्यामुळेच महाराष्ट्राच्या विकासाला इतकी गती मिळाली असणार.
शंकाच नाही. ह्या प्रकल्पातून जी स्वस्त आणि खात्रीशीर वीज मिळाली, त्याने महाराष्ट्राच्या औद्योगिक आणि कृषी विकासाला प्रचंड चालना मिळाली. कारखाने चालले, शेतीचे पंप चालले, शहरं उजाडली.
अर्थव्यवस्था मजबूत झाली.
अगदी. म्हणूनच तर कोयना नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी किंवा जीवनरेखा म्हणतात. हे नाव अगदी सार्थ आहे. एका नदीने राज्याचं नशीब बदललं खऱ्या अर्थाने.
पण याच प्रगतीच्या प्रतीकाजवळ निसर्गाने एक वेगळंच भयंकर रूप दाखवलं. अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट. तो दिवस कसा विसरणार?
हो, तो दिवस कोयन्याच्या इतिहासातला एक काळा दिवस ठरला. अगदी पहाटेची वेळ होती, चार वाजून एकवीस मिनिटं, आणि सहा पॉईंट सहा रिश्टर स्केलचा मोठा भूकंप झाला.
सहा पॉईंट सहा?
हो, त्याने कोयना नगर आणि आसपासचा सगळा भाग अक्षरशः हादरून टाकला. आणि सगळ्यात चिंतेची गोष्ट म्हणजे भूकंपाचा केंद्रबिंदू धरणापासून अगदी जवळ होता.
त्याचे परिणाम काय झाले? खूप नुकसान झालं असेल ना?
परिणाम खूपच भीषण होते. कोयना नगरातली बहुतेक घरं कोसळली. सगळीकडे नुसता ढिगारा होता. सरकारी आकडा एकशे सत्याहत्तर मृत्यूंचा आहे, पण काहीजण दोनशेपर्यंत सांगतात. बावीसशेपेक्षा जास्त लोक जखमी झाले, हजारो लोक बेघर झाले.
आणि धरणाचं काय? तीच मुख्य भीती होती ना?
हो, सगळ्यांची धाकधूक तीच होती, धरणाला काही झालं तर? धरणाच्या भिंतीला थोडे तडे गेले होते, पण हो, सुदैवाने ते उभं राहिलं.
पण ते उभं राहिलं.
एवढा मोठा हादरा बसूनही धरणाची रचना मजबूत होती. अर्थात यानंतर धरणाच्या सुरक्षिततेसाठी खूप काम केलं गेलं. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये आणि मग दोन हजार सहामध्ये पण भूकंपरोधक क्षमता वाढवण्यासाठी विशेष उपाय केले.
आणि याच भूकंपामुळे तो वैज्ञानिक वाद सुरू झाला. धरणामुळे भूकंप होतो का?
अगदी. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण दख्खनचं पठार हे भूगर्भीय दृष्ट्या जगातल्या सर्वात स्थिर भागांपैकी एक मानलं जातं.
हो, प्राचीन खडक आहे तो.
बरोबर. इथे एवढा मोठा भूकंप कसा झाला? याच प्रश्नातून धरण प्रेरित भूकंप म्हणजे reservoir induced seismicity R I S हा सिद्धांत चर्चेत आला आणि कोयना त्याचं जगभरातलं मुख्य उदाहरण बनलं.
हा आर I S सिद्धांत नक्की काय म्हणतो?
सिद्धांत असं म्हणतो की शिवसागरसारख्या मोठ्या जलाशयात जे कोट्यावधी टन पाणी साठतं, त्याच्या वजनाने जमिनीखालच्या खडकांवर दाब वाढतो.
अच्छा.
आणि हे पाणी खडकांच्या भेगांमधून खाली झिरपतं.
त्यानेही आतला दाब बदलतो.
जर त्या भागात आधीपासून काही भूगर्भीय ताण असेल किंवा एखादी सुप्त फॉल्ट लाईन असेल, तर या अतिरिक्त दाबामुळे तो ताण भूकंपाच्या रूपात बाहेर येऊ शकतो. म्हणजे धरण भूकंप घडवतं नाही, पण त्याला चालना देऊ शकतं.
म्हणजे कोयना परिसर या अभ्यासासाठी एक प्रयोगशाळाच बनला मग. हो, अगदी. कोयना वारणा परिसर हा रीस अभ्यासासाठी जगातली सगळ्यात महत्त्वाची नैसर्गिक प्रयोगशाळा मानला जातो. इथे खूप संवेदनशील भूकंपमापन यंत्र बसवली आहेत. आजही एन जी आर I सारख्या संस्था तिथे खोल बोरवेल खणून अभ्यास करत आहेत.
पण यावर अजूनही एकमत नाहीये, बरोबर?
नाही, वाद आहेच. काही शास्त्रज्ञ म्हणतात की हा भाग आधीच सक्रिय होता, धरणाचा वाटा मर्यादित आहे. हा वाद अजून सुरू आहे.
वैज्ञानिक वाद काहीही असो, पण तिथल्या लोकांसाठी तर भूकंप ही रोजची भीती बनलीय.
ती वस्तुस्थिती आहे. एकोणीसशे सत्याहत्तर नंतर तिथे एक लाखापेक्षा जास्त लहान मोठे धक्के बसले आहेत. त्यात पाच रिश्टर स्केलपेक्षा मोठे पण काही झालेत. लोकांच्या मनात भीती आहे.
आणि विकासावरही परिणाम झाला असेल.
हो, भूकंपग्रस्त भाग म्हटल्यावर मोठे उद्योग यायला कचरतात. त्यामुळे ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्यांच्या वाट्याला विस्थापन, भीती आणि विकासाचा अभाव आला अशी खंत आजही ऐकायला मिळते. भूकंपाची तथ्य थोडक्यात. अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट, पहाटे चार पॉईंट एकवीस, तीव्रता सहा पॉईंट सहा, केंद्र धरणाजवळ, एकशे सत्याहत्तर ते दोनशे मृत्यू, बावीसशे प्लस जखमी, कोयना नगराची हानी, धरणाला तडे आणि आरायजवादाला सुरुवात.
इंजिनिअरिंग, आपत्ती या दोन्ही बाजू बघितल्या, पण कोयना आपल्या कुशीत निसर्गाचं एक वेगळं सुंदर रूप पण जपून आहे, कोयना वन्यजीव अभयारण्य.
हो, हा कोयनेचा एक खूप महत्त्वाचा आणि सुंदर पैलू आहे. हा भाग पूर्वी जावळीचं खोरं म्हणून ओळखला जायचा, घनदाट जंगल आणि दुर्गम.
याला अभयारण्य कधी घोषित केलं?
एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये. जवळपास चारशे तेवीस पॉईंट पंचावन्न चौरस किलोमीटरचं क्षेत्र आहे हे.
आणि याचं महत्त्व काय आहे आज?
आज हे चांदोली राष्ट्रीय उद्यानासोबत मिळून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा उत्तर भाग आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पश्चिम घाटाचा भाग म्हणून याला युनेस्को जागतिक नैसर्गिक वारसा स्थळाचा दर्जा पण मिळाला आहे.
वा! इथली खासियत काय आहे? म्हणजे जंगल कसं आहे, प्राणी कोणते आहेत?
इथलं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे दमट विषुववृत्तीय सदाहरित जंगल, म्हणजे मॉइस्ट ट्रॉपिकल एव्हरग्रीन फॉरेस्ट. महाराष्ट्रात असं जंगल फार कमी ठिकाणी आहे.
अच्छा.
आणि इथे वाघ, बिबटे, गवे म्हणजे इंडियन गौर, अस्वला, सांबर, भेकर असे अनेक प्राणी आहेत. आणि अर्थातच महाराष्ट्राचा राज्यप्राणी मोठी खार.
शेकरू. शेकरू.
हो, ते इथलं खास आकर्षण आहे.
हां.
वनस्पती पण खूप आहेत. अंजनी, जांभूळ, हिरडा, बेहडा, अनेक औषधी वनस्पती.
जैवविविधतेने खूप समृद्ध आहे हे जंगल.
पण धरणाच्या जलाशयाचा परिणाम झाला असेल ना अभयारण्यावर?
इथे गंमत आहे, एक विरोधाभास. खरं आहे की जलाशयामुळे अभयारण्याचा काही सखल भाग पाण्याखाली गेला, म्हणजे काही अधिवास नष्ट झाला.
हो.
पण याच जलाशयामुळे उरलेल्या अभयारण्याला एक प्रकारचं संरक्षण कवच मिळाले.
कसं काय?
जलाशयाचे फाटे आतपर्यंत लांबवर गेलेत, त्यामुळे अनेक भागांमध्ये बोटीशिवाय पोचताच येत नाही. जमिनीवरून जाणं अशक्य आहे.
अच्छा, म्हणजे नैसर्गिक भिंत तयार झाली.
अगदी. यामुळे मानवी हस्तक्षेप, झाडं तोडणं, शिकार यापासून गाभा क्षेत्राचं कोर एरियाचं संरक्षण झाले. म्हणजे ज्या जलाशयाने काही नुकसान केलं, त्यानेच उरलेल्या मोठ्या भागाला वाचवलं सुद्धा.
खरंच अजब आहे हे. आज कोयना परिसर पर्यटनासाठी पण ओळखला जातो ला?
हो, नक्कीच. आज कोयना म्हणजे निसर्ग, साहस, इतिहास, आव्हानं या सगळ्याचं मिश्रण आहे. पर्यटकांसाठी खूप काही आहे. पावसाळ्यात तो ओझर्डे धबधबा जवळपास तीनशे पन्नास मीटर उंचीवरून पडतो तो.
बापरे.
हो, खूप सुंदर दिसतो. मग धरणाजवळ नेहरू गार्डन आहे, तिथे प्रकल्पाची माहिती मिळते. जलाशयाच्या दुसऱ्या टोकाला तापोळा आहे, त्याला मिनी काश्मीर म्हणतात. बोटिंग वगैरे चालतं तिथे.
आणि ट्रेकिंगसाठी पण काही आहे का?
हो, वासोटा किल्ला, घनदाट जंगलातून जाणारा ट्रेक येतो, खूप प्रसिद्ध आहे.
पण या पर्यटनाबरोबर काही आव्हानं पण उभी राहिली असतील.
नक्कीच, दोन तीन मोठी आव्हानं आहेत. पहिलं म्हणजे पाणलोट क्षेत्रात भूस्खलन होतं, जंगलतोड होते, त्यामुळे धरणात गाळ साचतोय.
अच्छा, सिल्टेशनची समस्या.
हो, त्याचं प्रमाण वाढतंय. नुकताच धरणाच्या पाण्याचा रंग बदललेला दिसला होता, त्याने चिंता वाढलीय. दुसरं म्हणजे जलप्रदूषण.
ते कशामुळे?
धरणाच्या खालच्या बाजूला नदी जशी पुढे जाते, तिथे कारखाने आहेत, गावं आहेत, त्यांचं सांडपाणी नदीत मिसळतं. विशेषतः कराडपर्यंतच्या पट्ट्यात ही समस्या आहे. एम पी सी बी लक्ष ठेवून आहे म्हणा.
म्हणजे या सगळ्याचा विचार केला तर एक मोठा संघर्ष दिसतोय, राज्याची प्रगती विरुद्ध स्थानिकांचं वास्तव.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. राष्ट्रीय पातळीवर बघितलं तर कोयना प्रकल्प हा महाराष्ट्राच्या विकासाचा आधारस्तंभ आहे. वीज महत्वाची आहे.
हो.
पण स्थानिक पातळीवर ज्यांनी जमिनी दिल्या, भूकंप सोसला, आजही धक्क्यांच्या छायेत राहतात, आता व्याघ्र प्रकल्पामुळे ज्यांच्यावर बंधन आली, त्यांना वाटतं की या प्रगतीची मोठी किंमत आम्ही चुकवली आहे.
विकास विरुद्ध विस्थापन.
हा संघर्ष आहेच.
हो.
तो इथे खूप स्पष्ट दिसतो.
आणि अजून एक वादाचा मुद्दा आहे ना, पाण्यावरून.
हो, तो पण एक मोठा आणि गुंतागुंतीचा विषय आहे. वीज निर्मितीसाठी कोयना धरणाचं पाणी पूर्वेकडे कृष्णा खोऱ्यात जायला पाहिजे होतं नैसर्गिकरित्या, पण ते पश्चिमेकडे वळवून कोकणात आणि मग अरबी समुद्रात सोडलं जातं.
त्यामुळे पूर्वेकडच्या राज्यांचा आक्षेप असतो.
हो, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या हक्काचं पाणी वीजनिर्मितीनंतर समुद्रात का जातंय? ते सिंचनासाठी वापरता आलं असतं. हा आंतरराज्य पाणी वाटपाचा संघर्ष आहे.
लवादाचे निर्णय झालेत, पण वाद अजून पूर्णपणे मिटलेला नाहीये.
तर कोयन्याची ही कहाणी
खरंच किती वेगवेगळी रूपं आहेत तिची. पवित्र उगम आहे, इंजिनिअरिंगचा चमत्कार आहे, नैसर्गिक आपत्तीची साक्षीदार आहे, वन्यजीवांचं घर आहे आणि न संपणाऱ्या वादांचं केंद्र पण आहे.
खरंय. कोयना ही फक्त नकाशावरची एक रेषा नाहीये. ती महाराष्ट्राचं नशीब घडवणारी, त्यावर प्रभाव टाकणारी एक जिवंत शक्ती आहे. तिची कहाणी ही आधुनिक महाराष्ट्राचीच कहाणी आहे. तिच्या यशापयशांसकट, तिच्या गुंतागुंती आणि विरोधाभासांसकट.
या चर्चेतून काही महत्त्वाचे मुद्दे नक्कीच समोर आले. हो, मला वाटतं तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे कोयनेचा तो वेगळा उत्तर दक्षिण प्रवाह, तोच महाराष्ट्राच्या ऊर्जाक्रांतीचा पाया ठरला.
हो.
दुसरं, मोठ्या विकास प्रकल्पांना मानवी आणि पर्यावरणीय किंमत द्यावी लागते. कोयनेने वीज दिली, पण भूकंप आणि विस्थापनाच्या वेदनाही दिल्या.
आणि तिसरं?
तिसरं म्हणजे निसर्ग आणि मानवी हस्तक्षेप यांचं नातं किती गुंतागुंतीचं असतं. इथं शिवसागर जलाशयाने एकाच वेळी पर्यावरणाला धक्का दिला आणि उरलेल्या भागाला अनपेक्षितपणे वाचवलं सुद्धा.
आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो.
कोणता विचार?
की भविष्यात आपण जेव्हा असे मोठे विकास प्रकल्प करू, तेव्हा त्यांची गरज आणि त्याचे संवेदनशील निसर्गावर आणि स्थानिक लोकांवर होणारे परिणाम यातला समतोल अधिक चांगल्या प्रकारे, अधिक न्यायाने कसा साधता येईल, हा प्रश्न कोयनेची कहाणी आपल्यापुढे ठेवते. विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा.